पंडित रामाश्रय झा उर्फ रामरंग यांचं जीवनचरित्र आपण आज बघणार आहोत. हे एक प्रतिष्ठित विद्वान आणि हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे गुरु, दिग्गज संगीतकार पंडित रामाश्रय झा उपाख्य रामरंग, संगीताचार्य रामरंग रामाश्रय झा यांचा जन्म अकरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस रोजी बिहारमधील दरभंगा, मिथिलातील दरभंगा येथे झाला. त्यांचे पिता सुखदेव झा आणि त्यांचे काका मधुसूदन झा त्यांचे आरंभी गुरु होते. म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी सुरुवातीचं संगीताचं सुरुवातीचं शिक्षण त्यांनी त्यांच्या वडिलांकडून आणि काकांकडून घेतलं. परंतु अलाहाबाद ही त्यांची कर्मभूमी मानली जाते. रामरंग यांना अलाहाबाद येथील बिन ठाकर आणि किराणा घराण्याचे हबीब खां यांसारख्या विद्वानांकडून संगीत शिक्षण मिळाले. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे एक प्रतिष्ठित संगीतकार, अभ्यासक आणि शिक्षक होते. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत ते अलाहाबाद विद्यापीठात संगीत विभागाचे प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. ते त्यांच्या सखोल ज्ञान, सर्जनशील प्रतिभा आणि शिक्षक म्हणून ते ओळखले जात होते. त्यांच्या पाच खंडांचा काव्यसंग्रह अभिनव गीतांजली हिंदुस्थानी संगीतातील सर्वात प्रभावशाली कृतींमध्ये उच्च स्थानावर आहे. यात असंख्य पारंपरिक आणि स्वयंकल्पित रचनांची पूरक रागांचे विश्लेषणसुद्धा दिलेले आहे. पंडित रामाश्रय झा यांच्याद्वारा लिखित अभिनव गीतांजली याचे पाच भाग संगीत अभ्यासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असे ग्रंथ आहे. या संपूर्ण खंडामध्ये त्यांनी एकशे एकोणनव्वद लोकप्रिय आणि गैरलोकप्रिय रागांचे बारकाईने स्पष्टीकरण केले आहे, जे त्यांचे ख्याल, ध्रुपद, ठुमरी, दादरा आणि हिंदुस्थानी शास्त्रीय गायकीतील भिन्न गायकीमध्ये सखोल ज्ञान दर्शवतात. संगीत रामायण हे आणखी एक सुंदर त्यांचे योगदान आहे. त्यांनी महाकाव्य रामायणाची संगीतमय आवृत्ती तयार केली आहे. यामध्ये त्यांनी तुलसीदासांच्या रामचरितमानसचे सातही कांड म्हणजेच भाग याचे वर्णन केलेले आहे. त्यांनी ध्रुपद आणि धमार यांच्या पाचशेपेक्षा अधिक बंदिशी आणि ख्यालशैली तयार केलेल्या आहेत. एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांनी त्यांची अलाहाबाद विद्यापीठाच्या प्राध्यापकपदी नियुक्ती झाली आणि नंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी संगीत विभागाच्या त्यांची संगीत विभागाच्या प्र प्रमुखपदी बढती झाली. विद्यापीठाचे हे पाऊल खऱ्या गुणवत्तेला मान्यता देण्यासाठी होते, कारण रामरंग अर्थातच रामाश्रय झा यांच्याकडे कोणतीही महाविद्यालयीन पदवी ही औपचारिक पदवी नव्हती. ते केवळ त्यांच्या ज्ञानाच्या जोरावरच त्यांना ही बढती मिळालेली होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते त्यांच्या सक्रिय प्राध्यापकीय कवर कर्तव्यातून निवृत्त झाले. एकोणीसशे पाचमध्ये रामरंग यांना संगीत नाटक अकादमी, भारताच्या राष्ट्रीय संगीत, नृत्य आणि नाटक अकादमीकडून पुरस्कार मिळाला. संगीत नाटक अकादमीत पुरस्कार त्यांना मिळाला. रामरंग यांचे एक जानेवारी दोन हजार नऊ रोजी कोलकाता येथे हृदय शस्त्रक्रियेनंतर निर्माण झालेल्या गुंतागुंतीमुळे त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या सुप्रसिद्ध शिष्यांमध्ये विदुषी कमला बोस, शुभा मुद्गल, डॉ स्वर्गीय डॉक्टर गीता बॅनर्जी यांचा समावेश आहे. याशिवाय त्यांनी अनेक शिष्यसुद्धा घडवलेली आहेत. सदर माहिती ही गुगलवरून साभार. धन्यवाद.